Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि माझा चहा वगैरे सगळं झालं आहे आणि आता स्वयंपाक बनवते. आज तर एकादशी आहे, तर दादांना आज उपवास आहे. फक्त मी, सुनील आणि स्वप्नील दादा आम्हाला तिघांनाच बनवायचे. तर आमच्यासाठी दोडका बनवला आहे आणि शेंगदाणे भाजून घेते. भाजलेले शेंगदाणे तर संपले होते, तर आता म्हटलं परत शेंगदाणे भाजून घेऊ. आणि म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्यांचीच टेस्ट चांगली लागते कच्च्या शेंगदाण्यांपेक्षा, त्याच्यामुळं भाजून घेते. आणि अजून मी दार पण नाही उघडले. थंडीच इतकी ना की दार उघडल्यावर इतकं गार वाटते, त्याच्यामुळं उघडलंच नाही. लय म्हणजे लईच थंडी वाजते आज, डेंजर. आणि आज आत्यांची आणि दादांची ॲनिव्हर्सरी. आता दादा तर गेले गावात दर्शनासाठी, तसं तर विश केलं आहे मी त्यांना. आता आत्यांना विश करावं लागेल, पण म्हटलं एवढं लवकर नको फोन करायला, झोपलेले असं आपल्यामुळं झोप मोडायची. कसं आहे, माहेरी असल्यावर माणूस थोडं रिलॅक्स जास्त वेळ झोपतं, त्यामुळं लवकर फोन नाही केला. थोडंसं करू थोड्या वेळाने. आणि आमचे हे पण आज खूप लवकर उठले आणि ते बघताय रील्स. <laughs> कुठं?
आवडतो ना आता. मोबाईलची बॅटरी संपली म्हणून.
अरे यार, मला वाटलं माझ्यासाठी उठले तुम्ही.
नाही, काय बनवणार आहे आज?
दोडकं.
अरे
अरे देवा, काय
दुसरं काहीतरी चांगलं नाही म्हणू शकत का?
खिचडी बनवणार आहे दादांसाठी. खिचडी खाशाल ना?
हा, थोडीशी जास्त.
हां, मग तुम्हा तुमची मी व्यवस्था करते तशी, मला माहिती आहे ना तुम्हाला काय खायचं असतं. आता ढेकर दिला, आता काय खाते तुम्ही? खिचडी नाही खायची आहे की नाही? मी तुमच्या मनातलं ओळखते ना हो, मला माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे असतं. जरी मी दोडकं बनवले तर तुमच्यासाठी मी खिचडीची व्यवस्था करून ठेवली.
My God,
म्हटलं परत म्हणायला नको मला हे नाही खायचं आहे. आता दोन वर्ष होतील ना, त्याच्यामुळे मला प्रॅक्टिस झाली.
बरोबर आहे. मी
Hello,
happy anniversary.
happy anniversary.
Thank you.
झोपेलच आहे काय तू अजून?
झोपलेलं आहे का?
हा.
अरे काय लवकर उठावा, लवकर आंघोळ करावा, काही आहे का नाही?
माहेरी त्या त्यांच्या, समजलं का?
हा,
आत्या तुम्ही माहेरी का हो तुमच्या?
दिवस उगल्यानंतर दिवस उगल्यानंतर ते सूर्य वर आल्यानंतर जे आंघोळ राहते, आज सूर्य आंघोळ राहते माहिती ना?
<laughs> म्हणजे आत्या तुम्हाला जसं बोलते तसं तुम्ही आत्याला सांगू राहिले का?
हा, काय तू मम्मी?
हा, आत्ता आत्ताच तुम्हाला वळण नाही लागलं तर काय तुमच्या पोराला वळण लावणार तुम्ही?
हा, आत्ताच म्हणजे त्यांच्या अॅनिव्हर्सरी झाले बत्तीस वर्ष.
हा
अरे इथं सारखे किडकं होत राहते, किती पण त्यांना हाकला ते येतातच तिथं लाईटजवळ. आता ते परत काढावं लागणार आहे, परत हॉल साफ करून घेते. तर मी माझे शस्त्र घेतलेले साफ करण्याचे, तर आता साफ करून घेते.
काय करताय तुम्ही आज?
मग मी थोडी साफसफाई करतोय. हो लई ते किड किड की इथं येऊन बसती.
ती लाईट आहे ना तिथं.
हा ना,
आयुष्यात प्रत्येकाला लाईटच पाहिजे,
मग काय ते
कारण अंधारातले अंधारातले कामं लोक कोणी करत नाही ना.
ते बा आधी खाली होते, म्हणजे खुर्ची नव्हती, इथं उभं राहून गेलं, पण उंचीला काय साथ नाही दिली, मग खुर्ची आणली.
<laughs> उंचीनं काही साथ नाही दिली.
हा. आपली उंचीच इतकी का आपण एवढं वर जाऊ शकत नाही. आपल्या स्वप्नांची उंची खूप मोठी,
बावना फिर भी बावना है.
ते बोलायची गरज होती का?
ते काय म्हणत होते, आपल्या स्वप्न
बावना फिर भी बावना है.
आपल्या स्वप्नांचीच उंची जास्त आहे असं.
आपल्या स्वप्नांची उंची असते, आपण उंच नसलं तरी चालेल. असं काही सांगायचं नाही बाबा मला.
आपली कीर्ती जास्त मोठी करा.
मूर्ती लहान पण कीर्ती महान, हे ऐकलंय का तुम्ही शाळेत असताना?
हम्म. हम्म.
तर तसंच काही आपलं
नाही, मी काढून देऊ का?
नाही. तुम्ही नका काढ बाई, परत म्हणशाल नाही मम्मी नाही तर मला कामाला लागली
<laughs> असं कधी म्हणलोय मी?
म्हणते बाई, काय सांगते आता तर माझ्या मलाच माहिती. हा खाली पहा ना,
हम्म.
परवापर्यंत नव्हती बरं का एवढी मी पाहिली.
<laughs>
हसू का म्हणून राहिले? इथं काय खेळ चालू आहे का?
खुर्चीवर उभं राहून मी तो हात पुराणा म्हणल्यावर मला हसू आलं ग.
काय हसते? खुर्चीवर उभं राहून हात नका पुराणं, पण साफ होणं महत्वाचं आहे ना. साफ नाही झालं तर मग बोला. हे भाऊ निघलं ते कसं आहे, लय पटकन करायला गेलं का ते बी निघत नाही, हे निघून जायचं पण ते नाही निघायचं.
<laughs>
त्याच्यामुळे थोडं हळूहळू करावं लागेल.
लय पुढं नको जाऊ खुर्चीच्या, पडशील एका बाजूला.
एवढं पडले तरी चालेल, पण साफ होणं महत्वाचं.
अरे बापरे, फुर्सत और डेडिकेशन के आपके दाद देनी चाहिए.
येस, डेडिकेशन आपलं एकदम जबरदस्त.
हं.
चटके वाचले तरी चालेल, पण भाकरी झाल्या पाहिजे.
मग बसूनच घ्यायची चटके.
बसत नाही का मग? बसतेच. हे बघ, तुम्ही बाजूला फक्त तुमच्या डोळ्यात जाईल.
ए गुब्या.
दादू, दादू काय करतो? आजीकडून पार्टी घ्यायची आपल्याला आज.
<laughs>
काम आवरलंय आता आणि जेवण करते. आज पण मी जेवायला एकटीच आहे, यांचं तर जेवण झालेलं आहे. आणि दादा गेले पाणी भरायला रानात, तर दादांना डबा द्यायचा आहे, त्यांना तर उपवासच. तर मग खिचडी बनवीन आणि त्यांना डबा देईन. तर आता जेवण करून घेते. साडे दहा वाजत आले, मला पण भूक लागली आता. जेव्हा मी एकटी जेवायला असते ना, मस्तपैकी माझी आवडती सिरियल लावते आणि जेवण करते. जेवण तर झालं आहे माझं. आता दादांना डबा द्यायचा आहे रानात, तर दादांसाठी खिचडी बनवून घेते आणि डबा देते. डबा वगैरे तर रेडी करून दिले मी आणि आता हे चाललेत. बाय. <laughs> लहान पोरासारखं बाय. आमच्या आहूंनी माझ्यासाठी एक पार्सल ऑर्डर केलं होतं. गेस काय असेल त्याच्यात? गेस कायला करून देऊ मला, <laughs> ओपनच करायचं आहे ते. तुम्ही गिफ्ट घेतलंय का हो हे माझ्यासाठी?
नाही ग.
मग हो, सेम आहे का मागच्या वेळेस सारखं? वेगळं आहे? माय गॉड. आता आपण बघूया त्याच्यात काय आहे. तर दिसतंय का हो? जर मला नाही आवडलं मग?
मग रिटर्न ची पॉलिसी राहते ना पंधरा दिवस.
ढणटण. हे बघा काय घेतलंय माझ्यासाठी. वायरलेस मायक्रोफोन घेतलाय, तो पण माझ्या मिनी ब्लॉगसाठी. कारण मिनी ब्लॉगमध्ये तसं विदाऊट माईक आवाज एवढा क्लिअर नाही येत आणि असं चांगला पण नाही येत, नुसतं कमी कमी आवाज वाटतो किती पण मोठ्याने बोललं तरी. त्याच्यामुळं माईक इम्पॉर्टंट असतो. सो माईक घेतला आहे त्यांनी मला. Thank you so much बरं का.
अहो आता तुमचं असं केलेलं काय दिसणार आहे का त्याच्यात, बोला ना. आता त्याला अनबॉक्स करायचंय, पण त्याची पॅकिंग खूपच ये. अरे लय भारी. हे बघा त्याच्यासोबत हे काय,
ॲडॅप्टर आहे ते, ते इथं लावायचं राहतं चार्जरच्या स्लॉटला आणि मग त्याला कनेक्ट होते.
हां कळलं मला तुमचे पहिले माईकला. आणि हे चार्जरसाठी त्यांनी पिन पण दिली. बघा हे असं काहीतरी माईक आहे माझा.
साऊंड टेस्टिंग करते.
याची लिंक दादांच्या ब्लॉगमध्ये येऊन जाईल, ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर दादांच्या ब्लॉगवर लिंक येऊन जाईल याची.
जर काय का
तर आपण याची साऊंड टेस्टिंग करूयात, कसा आवाज येतो. तर आपण माईकचा आवाज कसा येतो हे बघू. आधीचा माझा जो दोन मिनटापूर्वीचा व्हिडिओ असेल तो विदाऊट माईकचा होता, तर त्याच्यात तुम्हाला कळेल डिफरन्स की त्याच्यात कसा होता आणि आत्ताच्या ह्याच्यात का का बरं हसते हो. आत्ताच्या ह्याच्यात आवाज कसा येतोय. आणि मला हसू का बरं येतंय, तुम्ही का बरं हसते हो, मला हसू येतंय ना.
मला ते माईक लावलेला फोन हसू येतोय.
असा माईक लावला का मला असं वाटतं की पत्रकार मग इंटरव्ह्यूज घेते, लय प्रोफेशनल वाटतं मला.
हां,
लिहिलं तेव्हा सुद्धा एवढा आनंद नव्हता झाला, एवढा आनंद मला माईक घेतल्यावर होतोय. आणि त्याच्यावर एक फीचर आहे बरं का, म्हणजे असं इथं यल हा तीन आहे, एक ग्रीनचं कसं आहे नॉईस कॅन्सलेशन ऑफ राहतं तेव्हा बाकीच्यांचा आवाज येतो.
एक नाही तीन फीचर आहे त्याचे.
ब्लू सिग्नलला म्हणजे ब्लू लाईटला स्टँडर्ड नॉईस कॅन्सलेशन बाहेरचा आवाज येत नाही, आणि येल्लोला ए I enhance राहतं. तर मला वाटलं ए आयला असं की वा आवाज एकदम वेगळाच होईल भारी काहीतरी असं वाटलं होतं.
काय आणलं? माईक घेतला काय? Wow. Hello guys, welcome back to another blog. आशा करता हूँ आप सब बढ़िया होंगे, खुश होंगे अपने जीवन में.
आर जे स्वप्नील के साथ.
मस्त आहे, क्वालिटी चांगला आहे.
हम्म.
यांचं चालू आहे काम, पण यांना चहा घ्यायचा होता, तीनच वाजले. मग म्हटलं मी पण चहा घेते त्यांच्यासोबत. चहा तर लई लवकर झाला होता, पण आता स्वयंपाकाची तयारी करते. आणि दादांना तर आज उपवास आहे, त्यामुळे त्यांना बगरीचे धिरडे बनवायचे आणि आमच्यासाठी मिक्स भाजी बनवायची, फ्लॉवर, कांदा, टोमॅटो, परत बटाटा आणि वाटाणे अशी मिक्स भाजी बनवायची. दादांना मूग उकडवायचे, असा काहीतरी स्वयंपाक बनवायचा आहे. आणि भाजी बनवून घेते सगळं, तर कट करून घेतलं इथं फ्लॉवर वगैरे सगळं कट करून घेतलं.
हे बघा, मस्त अशी भाजी तर बनवून झालेली आहे आणि इथं दादांसाठी चटणी बनवायची आणि धिरड्याचं पीठ पण काढून ठेवलेलं आहे. पोळ्या बनवून घेते आणि मग मस्त गरम गरम धिरडे बनवेन. बाकीचं तर सगळं झालंय माझं बनवून, धिरडे राहिले होते तर धिरडे बनवून घेते.
ऑफिशियल नाव त्याच्यासोबत.